तर हा आहे फायनल लुक.
भावी नवरदेव.
लवकरच नवरदेवाची वहिनी वहिनी. आणि मी तुम्हाला सांगितलंच नाही की मी कोणाच्या लग्नात आली आहे.
काकाचा.
कुछ ज़्यादा उचापती कर रहे हम, ऐसा नहीं लग रहा है. तर हा नेक्स्ट डे, सकाळी 6 वाजता उठलो, चहा वगैरे घेऊन आता आम्ही इथं गहाण्याची तयारी करतोय. एवढे सगळे फुलांचे पाकळ्या करून झालंय. आता मला इथे डेकोरेशन करायचं आहे.
केलं का पाकळ्या?
नाही, मी एकटीने नाही केलं, आम्ही खूप साऱ्या कलवऱ्यांनी मिळून केलंय. यूट्यूबवर ट्युटोरियल पाहून आम्ही खाण्याची अशी घडी घातली आहे. हे काय आम्हाला येत नव्हतं, पण यूट्यूबने साथ दिली आमची. आणि इथे सगळं आम्ही आणून ठेवलं आहे. आता इथे डेकोरेशन करणार आहे. तर हा आहे फायनल लुक. वाटत. जेवण वगैरे सगळं झालंय आणि आता इथं हळद फोडायचं सुरू आहे. काही काहींकडे हळदीच्या अगोदरच्या दिवशी हळद फोडता, काही कधी कधी हळदीच्या दिवशी हळद फोडतात. तर इथं हळद फोडताय.
आणि मस्त ओपन आहे का?
लवकरच लवकरच मंडपात.
तर आत्ता आम्ही नवरदेव मिरून एक तासाचा, एक नाही दीड तासाचा प्रवास करून राहुरीमध्ये नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो आणि आम्हाला लग्नाला जायचं आहे अहिल्यानगरला, जे की खूप लांब आहे आणि मी पहिल्यांदाच चालली एवढ्या लांब.
तुझा आवाज येत असेल I hope.
येत नसेल तरी ऐका. आम्ही थोडासा नाश्ता बी केला आता आणि आता अजून आम्हाला अर्धा तास लागणार तिथे पोहोचायला. I think आम्ही राहुरीमध्ये, तिथे कुठं नाव दिसत नाही, पण त्याच्यानंतर एंगेजमेंट होणार आहे, मग हल्दी होणार आहे, अजून खूप काही काही कार्यक्रम करायचे, त्यामुळे आम्ही थोडी एनर्जी घेतली. एवढ्या लांब लग्नाला आम्ही पहिल्यांदाच जातोय. व्हेरी चांगला एक्सपिरियन्स आहे तसा आत्तापर्यंतचा. थकलेले चेहरे, या थकलेले चेहरे, गाडीत ऑलरेडी सगळे थकते, आम्ही पण थकलेलोच आहे. काल रात्री नाही, काल आम्ही चांदोरीला लग्नाला गेलो, त्यानंतर सिन्नरला आलो, सिन्नरवरून 8, 7:30 वाजता निघालो, sangamner ला आलो आणि आत्ता 6 वाजता दुसऱ्या दिवशी sangamner वरून अहिल्यानगर. एवढा प्रवास, ओ my God, कधीच नव्हता केला आम्ही. रुकू ना, डोळ्यात कशाला बोटं घातलं राव तुम्ही.
खराब झाला ना त्याच्यामुळे.
हा.
परी परी आहेच ती चकनाचोर चटोरी परी.
चटोरी चटोरी. आपण कोणाचं लग्नाला चाललोय? आपण कोणाचं लग्नाला चाललोय परी? काकाचा.
तर लॉन्सवर राहून आम्ही रेडी झालो आहे. एकदा मेकअप करून, एकदा मेकअप पुसून परत एकदा रेडी झालो आहे आणि नेहमीप्रमाणे माझा हेअर स्टायलिश माझी हेअरस्टाईल करतोय. वा वा वा, चांगलं केलं, दिसतंय, छान दिसतंय. डायरेक्ट एकदम असा एकदम भयानक ट्रान्झिशन घेतलं आहे. डायरेक्ट तुम्हाला ते दाखवलं, त्याच्यानंतर डायरेक्ट रेडी होऊन, कारण इतके एवढी चिलबिल चिलबिल चालू आहे या रूममध्ये, आता कमी झाली आहे. आणि आम्ही रेडी पण म्हणून आम्ही रेडी होते. सगळ्यात एक नंबर सुरू करून सगळ्यात लास्टलाच आमचा आवरून झाले, कारण मध्ये सगळ्यांचं आवरून दिलं आहे. आता इथे अगोदर एंगेजमेंट होणार आहे, नंतर मग हळद होणार आहे आणि आम्ही आत्ताच हळदीचा आउटफिट घालून बसलो आहे. तर आम्ही आता एंगेजमेंटला आलेलो आहे आणि इथे एंगेजमेंट पण सुरू झाली. तुम्ही माझा लुक बघा, वा वा वा, चांगली दिसते मी. मी पण आत्ताच राहिला करावा लागतो, खुर्ची घेऊन लाईनमध्ये नंबर लावायला सगळे घेऊन झाले.
एंगेजमेंट झाली आहे आणि आता आम्ही हळदीला जाणार आहे, म्हणजे इथेच हळद होणार आहे. ही बघा नवरदेवाची कोण ग?
फुल लुक दाखव. इथं उभी राह, इथं उभी राह.
वहिनी वहिनी. थांब थांब, तुम्हाला तिचा फुल लुक दाखवतो. एंगेजमेंट झाली आहे आणि आता हळद होणार आहे. आणि आम्ही अगोदरच हळदीचा आउटफिट घालून बसलेले, कारण डबल डबल चेंज करायला आम्ही ड्रेसच नव्हता आणला, तर त्यामुळे आता इथे हळदी होणार आहे मस्त. आता आम्ही हळदी पण एन्जॉय करणार आहे. आणि मी तुम्हाला सांगितलंच नाही की मी कोणाच्या लग्नाला आली आहे, तर मी आली आहे.
मावू यांचं फोटोशूट चालू आहे.
हॅलो मॉडेल,
आला का? थांब पाहू द्या.
तू काळी येते अर्धी. हा, आता कशी ब्राईट ब्राईट चमकली.
यांचं फोटोशूट चालू आहे.
हे आयफोन वाला फोटोग्राफर,
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
उसका थोडा दिखा दो.
आयफोन वाल्या भावाची बहीण. <laughs> पळाले.
Backup backup.
त्यांचे चेहरे.
रात्रीचे 2:30 वाजलेले गाईज आणि आम्ही लुडो खेळतोय. आणि आम्ही झोपलेलो कुठे तुम्ही विचार पण करू शकत नाही, अशा ठिकाणी झोपलोय आम्ही. इथे इथे लग्न आहे उद्या, लॉन्स आहे ना, आम्ही असं इथे झोपलो लॉन्सच्या सेंटरला. आणि ह्या उद्योगी बघा काय करू राहिला तुझं.
Sir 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 sir, नहीं नहीं नहीं, आपकी टोपी.
नमस्कार.
निवडून द्या, निवडून द्या, आम्हाला निवडून द्या.
आम्हाला निवडून द्या.
पक्ष आमचा डिसाईड नाही झाला.
आप हम ही को वोट दीजिए, हम आपके लिए ये लागू करेंगे.
क्या ये में क्या है?
हम ये इंस्टा का हम न्यू न्यू फ्यूचर करेंगे.
यो यो तो नहीं है. वाह वाह वाह, आज से इंस्टा पर भी पेमेंट आएगी ये.
जी हाँ, सिर्फ 10-10 रुपया.
कुछ ज़्यादा ऊंचापति कर रहे हैं हम, ऐसा नहीं लग रहा है
अभी तो
नहीं, look at us.
क्योंकि क्योंकि 3 बजे, रात के 3 बजे कोई इतना उद्योग नहीं कर सकता.
हम कर सकते हैं.
हम इतने उद्योग कर रहे हैं जैसे ये लॉन्स हमारे पापा का है.
जी हाँ.
जी हाँ, बिल्कुल.
हाँ हाँ.
इथे सगळे झोपले नव्हते.